आजचा दिवस स्पेशल करण्यासाठी माझ्या अहोंनी चक्क ऑफिसला सुट्टी घेतली. मला ऑफिसचा वेळ होईपर्यंत काहीही सांगितलं नाही. मी मस्त निवांत जेवण वगैरे बनवलं. प्रजासुद्धा ऑफिससाठी तयार झाले आणि मला अचानक म्हणतात की आशू तयार हो, आपला movie आहे. म्हटलं अरे असं कसं, मी तर शॉकच झाले बाबा. हे माझं पहिलं सरप्राईज त्यांनी मला दिलं. पण मूव्हीला उशीर होऊ नये म्हणून आम्ही खूप घाई गडबडीत तयारी केली आणि तसंच निघालो. मी तर काहीच तयारसुद्धा झाले नाही. पिक्चरच्या थिएटरमध्ये मी कधीही horror movie बघितलेला नाही आहे. पहिलाच अनुभव असणार आहे माझा. खरं तर मला हॉरर मूवीची प्रचंड भीती वाटते, पण प्रजासोबत असल्यामुळं भीती वाटणार नाही असं वाटतंय. बघूया कसा आहे अनुभव, तर नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल.
आणि अशा प्रकारे आमचा जो पिक्चर आहे तो सुरुवात हुकलेली नाही.
समाज में दो तरह का लोग होता है।
मा horror movie आहे. सुरुवात हुकलेली नाहीये म्हणून प्रजा बघा किती खुश आहे. तर चला बघूया movie कसा आहे. तर movie तर मस्त होता, जास्त काही भीती वाटली नाही. घरी मस्त आराम करून केक कट करून आम्ही जेवण करण्यासाठी बाहेर पडलो. mumbai ला आल्यानंतर पहिल्यांदा मी बाहेर जेवायला जात आहे. मस्तपैकी आम्ही निवांत मेट्रोने प्रवास करून हॉटेल महाराजाला भेट दिली. बाहेर जेवायला जायचं हे अचानक ठरलं. प्रजा म्हटला चल आशू, आज तुझा स्पेशल डे आहे तर आज स्वयंपाकाला सुट्टी, म्हणून आम्ही हॉटेलला जेवायसाठी निघालो. महाराजा हॉटेल तर मस्त होतं. जेवण बघू कसं मिळतंय. तर प्रजाने जेवणाची ऑर्डर दिली. मस्तपैकी स्पायसी चिकन रोटी मागवलेली. फायनली 10-15 मिनटं वेट केल्यानंतर आमचं जेवण आलं. प्रचंड भूक लागलेली. जेवण तर मस्त दिसत होतं. टेस्ट बघूया कशी आहे. तर जेवण एकदम भन्नाट होतं. भरपेट मस्तपैकी जेवण केलं आणि आम्ही आमच्या घरी निघालो. आजचा दिवस स्पेशल करण्यासाठी माझ्या अहोंनी खूप जास्त कष्ट घेतले. Thank you so much Praja.